नमस्कार, महादर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. सात ब मध्ये आज अ, आपल्या प्रभागात सात ब मध्ये अविनाश जाधव अर्थात अवी डीजे हे यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. आज आपण त्यांच्याशी जस्ट एक चर्चा करूया. तर साहेब नमस्कार. दादा, तुमचा व्यवसाय काय आहे सध्या, काय सांगाल?
माझं अविनाश दगडू जाधव नाव आहे. माझा व्यवसाय डी जेचा आहे. त्या डी जेमध्ये पण माझंच पूर्ण नाव आहे. माझं नाव अविनाश दगडू जास्त असल्यामुळे अ म्हणजे अवी, डी म्हणजे दगडू आणि जे म्हणजे जाधव, माझ्या नावामध्ये डी जे आहे.
अच्छा, व्हेरी गुड. मला सांगा, अ, आता तुम्ही प्रभाग सात ब मध्ये तुम्ही उमेदवारी म्हणजे तुम्ही फॉर्म भरलाय, का भरलाय, तुम्हाला काय वाटतं?
नागरिकांच्या समस्या, नागरिकांचे विचार, बाकीच्या लोकांचे प्रश्न आणि लोकांच्या सुखादुःखामध्ये आज पण उभा राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्या लोकांचं म्हणणं होतं की आमच्याकडे कोणी बघत नाही, त्यामुळे तुम्ही आमच्याकडनं उभे राहिले तर आम्हाला बरं वाटेल बॉस.
हम्म, हम्म.
नागरिकांच्या सांगण्यावरनं आणि त्यांच्या सर्वांच्या याच्यामुळे मला बी थोडीशी उभारी आली म्हणून मी फॉर्म भरून गेलो.
काय समस्या काय आहेत तुमच्या वार्डामधल्या, काय समस्या आहेत?
सर्वात जुना एरिया आमचा ढेकू रोड, त्याच्यामध्ये रस्ते झालेले आहेत. बाकी कॉलन्यांमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे. जिथे रस्ते झाले ते निष्कर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्ये बाकी यांचे काही नुसतं नावाला केलेलेच रस्ते आहेत. मागच्या दहा वर्षापासून तर फक्त चेहरे बघून कार्यक्रम झालेला आहे, इतर ठिकाणी झालेलेच नाहीत ते रस्ते.
हम्म, हम्म,
पाणी वेळेवर येत नाही, पाणी आठ आठ दिवस येत नाही. लाईट जिथे लागले तिथे लागतात. कधी कधी स्ट्रीट लाईट चालू करणारा लाईट चालू येत नाही. मी स्वतः जाऊन चालू करून घेतो कधी कधी.
हम्म.
ते पण कामं कोणी करत नाही. ते कामं तरी कोणीतरी करणार आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये होतो.
या ज्या समस्या आहेत याच्यावर तुम्ही कसा तोडगा काढणार?
याच्यामध्ये मी निवडून आल्यानंतर तिथे शंभर टक्के तिथे जाणार तर भांडणार या वस्तूसाठी, नाही झाल्या तर स्वतः उभा राहणार. त्या आधीपासून करत होतो म्हणून ते समस्यांचं निवारण करायचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करणार.
मतदानांना म- जे मतदार राजे आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करणार? प्रभागातील जे तुम्हाला मतदान करणार आहेत, महिला असेल, पुरुष असेल, तरुण असेल, त्यांना तुम्ही काय आव्हान करणार?
माझा व्यवसाय हा फक्त संध्याकाळचा आहे. मी चोवीस तास सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्यांनी मला केव्हा पण हाक देऊ, त्यांनी माझ्या घरी नाही तर मला त्यांनी आवाज देऊ, मी त्यांच्या घरी जाणार. त्यांची जी समस्या असणार त्याचा शंभर टक्के निराश करायचा प्रयत्न करणार आणि तो करणारच. असं नाही की नुसतं त्याचं आश्वासन देणार, आश्वासन देणार नाही, त्यांचा तो पूर्ण करूनच दाखवणार. इथे नाही झालं तर अध्यक्षांशी बोलणार, सर्वांशी करून पुढचा कार्यक्रम त्याचा पार.
अतिशय भावनिक पद्धतीने अभिभाऊंनी आपल्याला मुलाखत दिलेली आहे आणि ते नागरिकांसाठी शंभर टक्के उतरणार आहेत, अ, रस्त्यावर उतरणार आहेत. नागरिकांना नागरिकांना न्याय देण्यासाठी ते त्यांची तळमळ दिसून येते. आपण नक्कीच त्यांना आवर्जून मतदान करावं असं महादर्पणकडनं मी आम्हाला आपण आप- मी तुम्हाला आव्हान करतोय. धन्यवाद.